मंडळी नमस्कार. bigg boss Marathi season पाचच्या आजच्या घराच्या बाहेर eviction जाण्याच्या प्रक्रियेसाठी नक्कीच कोण अपात्र होणार आहे किंवा पात्र होणार आहे याविषयीची बातमी घेऊन आले. तत्पूर्वी आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण घेऊन आले bigg boss Marathi season पाचच्या आजच्या eviction बाबतची न्यूज. पाच सदस्य आहेत नॉमिनेटेड. तत्पूर्वी आपल्या या आजच्या भाऊच्या धक्क्यावरती रितेश सर eviction ला नसणार आहेत, कारण ते आहेत परदेशामध्ये. त्यामुळे निलेश साबळे यांनाच आजही भाऊच्या धक्क्यावरती बोलवलेलं आहे. त्यापूर्वी भाऊच्या धक्क्यावरती नवरा माझा नवसाचा टू या चित्रपटाचं प्रमोशन करण्याकरता अशोक सराफ, सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर हे घरामध्ये येणार आहेत प्रमोशनसाठी आणि जाताना एक सदस्य घेऊन जाणार आहेत eviction च्या द्वारे. तर कोण आहे पाच नॉमिनेटेड सदस्य? अरबाज पटेल, निक्की तांबोळी, सूरज चव्हाण, वर्षाताई उसगावकर आणि जान्हवी किल्लेकर हे पाच सदस्य आहेत नॉमिनेटेड. आता याच्यापैकी आतमध्ये eviction रूममध्ये पाच जणांना बोलवतात. प्रत्येक वेळेस जसं eviction करतात त्या पाच जणांना तिथं बोलवलेलं आहे. पाच बॅग प्रत्येकाच्या समोर आहेत आणि पाच बॅगमध्ये प्रोमोमध्ये असं दाखवलेलं आहे की पाच बॅगमध्ये जो सेफची पाटी ज्याच्या बॅगमध्ये भेटेल तो सदस्य आहे सेफ. तर प्रथमतः दोन सदस्यांना चान्स दिला जातो आणि त्यामध्ये दोन सदस्य जे आहेत जान्हवी किल्लेकर आणि वर्षाताई यांच्या बॅगमध्ये सेफची पाटी दाखवली जाते. म्हणजेच जान्हवी किल्लेकर आणि वर्षाताई झालेले आहेत सेफ असं तिथे समजायला आपण काही हरकत नाही. त्यानंतर राहतात तीन जण, सूरज चव्हाण, वर्षा तांबोळी, varsha usgaonkar सेफ झालेले असतात. तर निक्की तांबोळी, अरबाज आणि सूरज हे तीन जे आहेत ते त्या eviction रूम मध्ये राहत असताना दिसत आहेत. तर त्याच्यानंतर सूरजला पाटी उघडायला बॅग उघडायला सांगत आहेत. सूरज पण तिथे सेफ झालेला दिसत आहे. म्हणजेच राहिलेले जे दोन सदस्य आहेत निक्की तांबोळी आणि अरबाज पटेल यांच्यामध्ये टशन होणार आहे. तर कोण जाणार घराच्या बाहेर हीच बातमी आहे. तर आता याच्यामध्ये काय झाले ते नक्की आपल्याला माहिती नाही मित्रांनो. खरं सांगायचं म्हणजे की अरबाजचं eviction होणार की निक्कीचं eviction होणार याबाबत महाराष्ट्राला खूप मोठा संशय आहे. जसं अंकिता वालावलकरचा प्रोमो दाखवून जर जसं केलं तसं करतात की काय, हा सुद्धा बिग बॉस वरती विश्वास राहिलेला नाही. बिग बॉस प्रोमोमध्ये दाखवताना एक दाखवतं आणि जे होतं ते वेगळंच होतं. परंतु न्यूज तर सोशल मीडियातून अशी येत आहे की अरबाज पटेल बाहेर गेला आहे अशी न्यूज येत आहे. काही चॅनलवरती काही पोस्टवरती तर असंच दिसत आहे की निक्की तांबोळी सुद्धा घराबाहेर गेली. नक्की समजायचं काय? परंतु आपल्याकडे कन्फर्म न्यूज आलेली आहे, परंतु तुम्हाला मी ती गोष्ट डायरेक्टली सांगू शकत नाही. पण तुमच्या मनात जे आहे की निक्की तांबोळी पैकी किंवा अरबाज पैकी या दोघातून कोणतरी एक बाहेर जायला पाहिजे, ही बातमी तुमच्यासाठी एवढी तरी पुरेशी आहे. त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला जे जो सदस्य जास्त बलदंड आहे तो घराच्या बाहेर गेलेला आवडेल का असं महाराष्ट्राला प्रत्येक वेळेस आपण पोस्टमध्ये टाकत आलो, तर तोच सदस्य नव्याण्णव टक्के इव्हिक्ट झाला आहे अशी बातमी तर येत आहे. आपण नाव घेऊ शकत नाही मित्रांनो, खरं सांगतो, कारण तुम्हाला उगाच नाव घेऊन खोटं सांगायचे आपल्याला हे नाही, पण न्यूज तर अशी येत आहे. म्हणजे निक्की तांबोळी आणि अरबाज, मी तुम्हाला इकडे साईडला फोटो पण दाखवतो की याच्यामध्ये निक्की तांबोळी आणि अरबाज दोघे एकमेकांना मिठी मारून रडत आहेत. तर आता याच्यामध्ये समजायचं काय नक्की, तर तुम्ही नक्कीच समजू शकता की याच्यामधला एक सदस्य बाहेर गेलेला आहे, यातच आपल्याला आनंद मानायला काही हरकत नाही. तर कन्फर्म न्यूज आहे, या दोघांपैकी एक सदस्य बाहेर गेलाय, परंतु परंतु त्यातमध्ये एक बिग बॉसचा ट्विस्ट असू शकतो. सोशल मीडिया आणि अनालायझर जी टीम आहे किंवा बिग बॉसची जी टीम आहे तिकडून बातमी तर अशीच येत आहे की सिक्रेट रूम उघडलाय की काय, हा सुद्धा ट्विस्ट असू शकतो मे बी. तर ह्या याचे अंदाज आपल्याला बांधायला काय हरकत नाही. तर बघूया काय होते लेट्स आजच्या एपिसोड नंतर तुम्हाला नक्कीच कळेल, परंतु थोडीशी तरी आयडिया आली असेल तुम्हाला की अरबाज आणि निक्कीपैकी दोघांपैकी एकाचं eviction होताना प्रोमोमध्ये दिसत आहे. तर धन्यवाद मित्रांनो.